नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी विज्ञान भाग एक यामधील प्रकरण दुसरे मूलद्रव्यांचे आवर्ती वर्गीकरण यांचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आपण आज आवर्त आणि इलेक्ट्रॉन संरूपण याचा अभ्यास करणार आहोत. तत्पूर्वी आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये जे घटक अभ्यासले ते आहेत आधुनिक आवर्त सारणी, मूलद्रव्यांचे इलेक्ट्रॉन संरूपण, गण व आवर्तांची वैशिष्ट्ये, गण व इलेक्ट्रॉनचे संरूपण याचा अभ्यास केलेला आहे. तर आता आजच्या व्हिडिओत आपण आवर्त आणि इलेक्ट्रॉनचे संरूपण अभ्यासणार आहोत. त्यासाठी आपल्याला आधी ही ते इथे त्यांनी सांगा पाहू म्हणून जे तीन प्रश्न दिलेले आहेत त्यांचा अभ्यास करायचा आहे, ज्याच्यामुळे आपल्याला पुढे जे जो घटक आपण शिकणार आहोत तो समजण्यासाठी त्याची मदत होणार आहे. आता त्यांनी आधुनिक आवर्त सारणीचे अवलोकन केल्यावरती दिसते की lithium, beryllium, boron, carbon, nitrogen, oxygen, fluorine व निऑन ही जी मूलद्रव्ये आहेत ती आवर्त दोनमध्ये आहेत. त्या सर्वांचे इलेक्ट्रॉन संरूपण लिहायला सांगितले. मग आता आपण ते काय केलेलं आहे, इथे हे त्याचं इलेक्ट्रॉन संरूपण लिहिलेला तक्ता तयार केलेला आहे. आता आपल्याला माहीत आहे की हे जे लिथियम आहे त्याचा अणुअंक किती आहे, तर तो आहे तीन. मग आता आपण इथे काय केलेलं आहे, त्या कवचांमध्ये त्याच्या इलेक्ट्रॉन्सची रचना केलेली आहे. तर पहिल्या कवचात येतात दोन, दुसऱ्या कवचात येतात इलेक्ट्रॉन एक. मग आता इथे ह्याला जेव्हा तर आता इथे लिथियमला जर हा एक इलेक्ट्रॉन आहे तर तर त्याला जर बाहेरचं अष्टक पूर्ण करायचं असेल तर एक इलेक्ट्रॉन देणं सोपं पडेल की सात इलेक्ट्रॉन घेणं सोपं पडेल? मग त्याला एक इलेक्ट्रॉन देणं सोपं पडेल. म्हणून मग त्याची बाहेर तो काय करतो, एक इलेक्ट्रॉन देतो. म्हणून त्याच्या बाहेरच्या संयोजन इले कवचामध्ये किती संयुजा राहतात देत आहे ती एक आहे. मग त्याचं जे एक दिल्यानंतर किती राहतात त्या कवच एका कवचामध्ये त्याच्या दोनच इलेक्ट्रॉन राहतात, म्हणजे ते पूर्ण होतं तेवढं ते. म्हणून इथे तो काय करतो, देतो. तसंच बेरिलियम आणि बोरॉन हे पण काय करतात, इलेक्ट्रॉन देतात. कार्बन काय करतो, इलेक्ट्रॉन घेतो, तो काय करतो, इलेक्ट्रॉन देत नाही. मग इथे हा जो निऑनपासून फ्लोरीनपर्यंत ते काय करतात, इलेक्ट्रॉन घेतात, ते काही इलेक्ट्रॉन देत नाहीत, कारण त्यांच्या बाह्य कवचात किती आहेत, निऑनच्या सॉरी नायट्रोजनच्या पाच आहे, ऑक्सिजनच्या सहा आहेत. मग त्यांना इलेक्ट्रॉन घेणं सोपं आहे की देणं सोपं आहे? तर त्यांना इलेक्ट्रॉन घेणं सोपं आहे देण्यापेक्षा. आणि निऑनच्या बाहेरच्या कवचामध्ये किती इलेक्ट्रॉन आहेत? तर ते आठ इलेक्ट्रॉन आहेत. त्यामुळे ते बाहेरचं कवच त्याचं पूर्णच आहे, त्यामुळे तिथे तो तिथे त्याच्यामध्ये बाहेरच्या कवचात देवाणघेवाण काही होत नाही आणि तो निष्क्रिय वायू आहे आणि ते शून्य कवचामध्ये शून्य गणामध्ये ते जातं. याप्रमाणे आपण त्यांनी जसं सांगितलं तसं आपण इथे इलेक्ट्रॉन संरूपण लिहिलेलं आहे. त्याचप्रमाणे प्र दुसरा जो प्रश्न आहे की या मूलद्रव्यातील संयुजा इलेक्ट्रॉनची संख्या एकसारखी आहे का? तर नाही आहे ती एकसारखी. त्याचं उत्तर नाही. का? तर बाहेरच्या कव ते किती देतात? संयुजा म्हणजे काय? बाहेरच्या कवचामधली ती इलेक्ट्रॉनची संख्या असते ती. तर ती किती आहे? लिथियमची दोन आहे, बेरिलियमची ती सॉरी लिथियमची एक आहे, बेरिलियमची दोन आहे, बोरॉनची तीन आहे. याप्रमाणे ती कार्बनपर्यंत वाढत जाते आणि नायट्रोजनपासून फ्लोरीनपर्यंत ती कमी होते. आणि निऑनचं तर निष्क्रिय वायू आहे, त्यामुळे तिथे काही ती क्रिया होत नाही. त्यामुळे इलेक्ट्रॉनची सं जी इलेक् मूलद्रव्याची संयुजा आहे इलेक्ट्रॉनची संख्या ती एकसारखी नाही. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, त्यांच्यामधील कवचांची संख्या एकसारखी आहे का? तर हो, हे बघा, प्रत्येकी ही जी मूलद्रव्ये आहेत त्यांच्या कवचांची संख्या किती आहे? दोन, दोन, दोन. प्रत्येकी ह्या सगळ्या मूलद्रव्यांच्या कवचांची संख्या दोन आहे. तर आता इथे एका गणात वरून खाली जाताना इलेक्ट्रॉनचे एक एक कवच वाढत जाते आणि आवर्तात कवचांची संख्या काय होते? समान राहते. त्यामुळे हे असं होतं. ते आता आपण बघितलं. तिथे थोडक्यात आपण काय म्हणू शकतो की ज्या मूलद्रव्यांमधील कवचांची संख्या सारखी असते ती एकाच गणात एकाच आवर्तात असतात. म्हणजे त्यांच्यामध्ये दोनच कवच असतात फक्त, के आणि एल. आता जर तिसरा आवर्ताचा अभ्यास करायचा असेल तर त्याच्यामध्ये काय असतात? तीन कवच असतात, के, एल आणि एम. म्हणजे ह्या तीन कवचांमध्ये त्यांचे इलेक्ट्रॉन असतात. मग त्यांनी इथे आता आपल्याला ही जी सांगितलेत की sodium, magnesium, aluminium, silicon, phosphorus, sulphur, chlorine आणि आर्गॉन यांचे आपल्याला त्यांनी उदाहरण सोडून बघायला सांगितले. तर आपण इथे ते त्याचं पण इथे एक तक्ता तयार केलेला आहे आणि त्यांच्या इलेक्ट्रॉन्सच्या त्यांच्या अणुअंकानुसार त्यांचे जे इलेक्ट्रॉन्सची कव कवचांमध्ये विभागणी केलेली आहे. आणि तिथे पण ह्या आधीच्या प्रश्नासारखं तो किती इलेक्ट्रॉन देतो किंवा कि कुठला इलेक्ट्रॉ किंवा किती इलेक्ट्रॉन घेतो हे आपण इथे पूर्णपणे लिहिलेलं आहे. त्याचा पण इथे आपण तक्ता तयार केलेला आहे. मग यावरून आता आपण आवर्तांची वैशिष्ट्य बघूया. तर आवर्तांमध्ये मूलद्रव्याचे गुणधर्म काय होतात? हळूहळू बदलत जातात.
मग आवर्तांमध्ये डावीकडून उजवीकडे जाताना बाह्यतम कवचात इलेक्ट्रॉन भरले जातात. म्हणजे हे डावीकडनं ह्या उजवीकडे जाताना काय होतं, बाह्यतम कवच म्हणजे हे शेवटचं कवच. आता ह्याचं जे तिसरं कवच आहे ते काय आहे, या मूलद्रव्यांचं ते बाह्यतम कवच आहे. त्याच्यामध्ये काय होतात, इलेक्ट्रॉन भरले जातात. आणि पुढचा आवर्त जेव्हा सुरू होतो तेव्हा नवीन कवच भरायला सुरुवात होते. म्हणजे हे आता हे बाह्यतम कवचात प्रत्येक इथे समजा जर ही दोन आवर्त हे दोन कवच म्हटले तर दुसऱ्या कवचामध्ये ह्या प्रत्येकाच्या काय आहे, आठ आठ इलेक्ट्रॉन आहेत. म्हणजे ह्या ह्याची क्षमता इलेक्ट्रॉन धारणाची पूर्ण झाली. मग आता जर त्याचा एक अणुअंक उरलेला आहे, मग तो कुठे लिहाय ठेवायचा, तर त्याच्या पुढच्या कवचामध्ये म्हणजे तिसऱ्या कवचामध्ये तो घेतलेला आहे. म्हणजेच पुढचा आवर्त सुरू होताना इलेक्ट्रॉनचे नवीन कवच भरायला सुरुवात होते. तर आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आवर्तांची वैशिष्ट्य अभ्यासलेली आहेत. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.